हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राची संत परंपरा या मालिकेत आज मी आपणास देव मामलेदार महाराजासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरुचे नाम स्मरा हो, दत्त गुरुचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, मार्गशीर्ष कृष्ण एकादशी आज आहे आणि आजच्याच दिवशी मामलेदार, देव मामलेदार या महान संतांनी आपला देह ठेवला होता, आत्मा परमात्म्यात विलीन केला. मित्रांनो, देव मामलेदार हे मूळचे सोलापूर श्री दत्त संप्रदायाचा वारसा लाभलेले कुलकर्णी घराण्यात भाद्रपद शुक्ल दशमीला 1737 साली पुण्यात जन्म घेतला. गृहस्थी जीवन जगले, पण संसारात न अडकता परमार्थ साधला. सुरुवात 10 रुपये पगारावर सरकारी खात्यात कारकून केली. नीतिमत्ता व सदाचाराच्या जोरावर शेवटी तहसीलदार बनले. देहधारी गुरु निर्मलाचार्य श्री स्वामी समर्थांनी एक शाळीग्राम नित्यपूजेसाठी मनोवांछित फळ प्राप्तीसाठी स्वप्नात दिला आणि प्रत्यक्ष गजानन महाराजांनी देखील आशीर्वाद दिला. नेहमी गोरगरिबांना अन्न, वस्त्र, दवा, पाणी यथाशक्ती दान करत असत. महाराष्ट्रात 1870 साली फार मोठा दुष्काळ पडला. यात 1,27,000चा सरकारी खजाना या मामलेदाराने गोरगरिबात वाटला. श्री दत्तगुरु कृपेने खजाना जशाचा तसाच चौकशी अंती मिळाला. मित्रांनो, स्वप्नात महालक्ष्मींचा दृष्टांत यांना झाला आणि तळ्यामध्ये लक्ष्मी नारायणची मूर्ती यांना सापडली, जे महालक्ष्मीने संकेत दिले होते. यांची विधिवत कुल्हेर व नाशिक येथे यांनी स्थापना केली.
1887 साली मार्गशीर्ष कृष्ण एकादशीला आपला आत्मा परमात्म्यात विलीन केला. गोदावरी काठी रामकुंडासमोर यांचे समाधीस्थळ आहे मित्रांनो. यांचा अनेक शिष्य परिवार आहे. नारायण स्वामी, पद्मनाभ स्वामी, उपासने स्वामी, सदानंद स्वामी, गगनगिरी स्वामी, सीताराम स्वामी इत्यादी मित्र. हरिओम तत्सत. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा देव मामलेदार संतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.